नमस्कार मित्रांनो मित्रांनो सदर योजना ही तुम्हाला संभाजीनगर येथील या जिल्ह्यातील लाभार्थ्यांसाठी ही योजना आहे. जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद संभाजीनगर यांच्या अंतर्गत एक अर्जाचा नमुना मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन पुरवण्याबाबत योजनेकरिता भरावयाचा अर्जाचा नमुना प्रपत्र अ तुम्हाला मी कसं भरायचं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, सदर योजना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व नबौद्ध घटकातील लाभार्थ्यांसाठी आहे. याच महत्त्वाची टीप आहे, दिव्यांग लाभार्थ्यांना प्राधान्य देण्यात येईल. तर त्यासाठी तुम्हाला इथं साईटला इकडं अलीकडे तीन महिन्याचा अगोदरचा फोटो इथं तुम्हाला चिटकवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं तुमचं मार्फत गट विकास अधिकारी, पंचायत समिती, इथं तुमचा तालुका इथं टाकून घ्यायचा आहे, जिल्हा संभाजीनगर. त्यानंतर तुम्हाला इथं सन दोन हजार चोवीस पंचवीस या अंतर्गत जिल्हा परिषद वीस टक्के उपकरणांतर्गत मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स पुरविणे, झेरॉक्सची मशीन पुरवणेबाबतचा योजनेअंतर्गत झेरॉक्स मशीन मिळवण्याकरिता अर्ज सादर करण्याबाबतचा हा विषय आहे. त्यानंतर तुम्हाला उपरोक्त विषयानुसार मी ते तुमचं नाव टाकायचं आहे, मुक्काम पोस्ट, तुमचं तालुका, जिल्हा सगळं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पंचायत समिती इथं टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली तुमच्याकडं कुठले डॉक्युमेंट्स आहेत आणि यासाठी डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत ते तुम्हाला इथं सविस्तर अशी खाली मी माहिती सांगणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं लाभार्थ्याचे पूर्ण नाव, मोबाईल क्रमांक, पत्ता, त्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट इथं तुम्हाला ते जात आहे तुम्हाला लिहायचे आहे. त्यानंतर तुमचं डी आर डी प्रमाणपत्र म्हणजे तुमचं दारिद्र्य रेषेखालील पिवळं रेशन कार्ड असल्यास आहे म्हणून करायचं आहे. त्यानंतर सन दोन हजार चोवीस आणि तेवीस चोवीसमध्ये उत्पन्न दाखला तुमचा एक लाखाच्या पर्यंतचा असणं महत्त्व आवश्यक आहे. त्यानंतर सक्षम अधिकारी तहसील यांचा उत्पन्नाचा दाखला त्यासोबत जोडायचा आहे. त्यानंतर ग्रामसेवक यांचं रहिवासी स्वयंघोषणापत्र इथं जोडायचं आहे. त्यानंतर जागेबाबतचा ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला इथं जोडायचा आहे. त्यानंतर व्यवसायासाठी लाभार्थ्यांकडे स्वतःची जागा आट असल्यास इथं जोडणे जोडले आहे काय हे जर असेल तर येस करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथं घरमालकाचा करारनामा, परत त्यानंतर तुमचं लाईट बिल, यासोबत तुमचं लाभ घेतला नसल्याचा दाखला इथं तुम्हाला जोडायचा आहे. शासकीय निमशासकीय सेवेत नसल्यास त्याचं प्रमाणपत्र इथं तुम्हाला जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लाभधारक गरजू व पात्र असल्याबाबतचा तुम्हाला ग्रामसेवकचा इथं दाखलाही जोडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं ग्रामसभेचा ठरावही तुम्हाला इथं दिनांकासहित आणि ठराव क्रमांक तर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेचे तुमचं आधार संलग्न असलेलं बँक अकाउंट, त्यानंतर बँकेचे नाव टाकायचं आहे, I F S C code टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे पंचायत समितीचा अर्ज सादर केला म्हणजे प्रकरण मंजूर झाले असे नाही. त्यानंतर प्रकरण मंजूर करण्या अपू संपूर्ण अधिकार हा समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर यांना आहेत. दिनांक पाच डिसेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार प्रकरण मंजुरीनंतर वस्तू खरेदी करण्यासाठी जिल्हा स्तरावरून पंचायत समितीस लेखी कळवण्यात येईल व त्यानुसार वस्तू खरेदीच्या अटी व शर्तीनुसार वस्तू खरेदी केल्यानंतर मला माझे बँक खात्यावर वस्तूची निश्चित केलेली रक्कम जमा करण्यात यावी याची मला जाणीव आहे. त्यानंतर तुमचे स्वाक्षरी इथं नाव टाकायचं, स्थळ, दिनांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं कागदपत्रे काय काय लागणार आहेत, तर मित्रांनो हे महत्त्वाचं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्र. तर इथं तुम्हाला इथं तुम्ही ज्या ठिकाणी एक ऑनलाईन सेंटर टाकणार आहे त्या जागेचा तुम्हाला ग्रामसेवकचा पुरावा इथं जोडणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर सक्षम प्राधिकरणाचा म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथं जोडावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला उत्पन्न सर्टिफिकेट तुम्हाला जोडावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला पिवळं ration card, D R D प्रमाणपत्र तर तुम्हाला जोडावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवासी स्वयंघोषणापत्र, त्यानंतर यापूर्वी तुम्ही अर्जचा या म्हणजे तुम्ही याचा लाभ न घेतलेलं प्रमाणपत्र, त्या त्यानंतर तुम्हाला राष्ट्रीयकृत बँकेची प्रत, परत आधार कार्ड प्रत, अर्ज डॉक्युमेंट तुम्हाला जमा करावे लागणार आहेत. त्यानंतर तुम्ही जर जागा भाड्याने घेतली असेल तर त्या भाडे करारपत्र इथं तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि त्यासोबत तुम्हाला गट विकास अधिकारी पंचायत समिती यांचे शिफारस पत्रही तुम्हाला इथं द्यावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली सक्षम अधिकाऱ्याची सही शिक्का इथं मारावा लागणार आहे. आणि लाभ न घेतलेलं प्रमाणपत्र तुम्हाला खाली दिलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही ग्रामसेवकचा सही शिक्का घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही हा हे दाखला तिथं जोडू शकता. आणि त्यानंतर खाली एक आहे लाभार लाभदायक गरजू व पात्र असल्याबाबतचा ग्रामसेवक यांचे प्रमाणपत्र दाखला, हे तर तुमचा ग्रामसेवकाचा सही शिक्का घ्यायचा आहे. आणि शासकीय निमशासकीयमध्ये नसलेला स्वयंघोषणापत्रही तुम्हाला इथं दिलेलं आहे, तर ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. आणि व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्याबाबतचं एक प्रमाणपत्र आहे, त्याच्यावर ग्रामसेवकचा सही शिक्का घ्यायचा आहे. त्यानंतर जागेबाबतचा ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला तर घेऊन इथं सही शिक्का तुम्हाला घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला मशीन म्हणजे झेरॉक्सची मशीनसाठी अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने तुमच्या स्तरावर तुम्हाला जमा करावा लागणार आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट सांगा. आपला व्हिडिओला लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद.